सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता खूप महत्वाचा विषय, आज सकाळी अँसर की कधी येणार आहे, निवड चाचण्या कधी होतील, त्याच पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल सगळी इन्फॉर्मेशन आज सकाळी दिलेली होती. आज सकाळी व्हिडिओ बनवल्यानंतर आज संध्याकाळी अँसर की आलेले आहे. सो ऑफिशियल अँसर कीची अनाउन्समेंट मी सुद्धा करतोय. अँसर की आलेली आहे, त्या अँसर कीचं पूर्ण विश्लेषण आता आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने अँसर की आलेत, किती मुलं होती किंवा किती सेट होते किंवा कशा पद्धतीने सगळं विश्लेषण आहे ते बघायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं ह्या ज्या अँसर की आहेत त्या अँसर की आपल्याला तुम्हाला जर हवे असतील ऑफिशियल डिपार्टमेंटचं लक्षात ठेवायचं तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2-3 टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले, ते सगळे जॉईन करा. तिथं सगळीकडे तुम्हाला ही ऑफिशियल आन्सर की आपण सेंड केलेले आहे आणि जे नव्यानं जॉईन होतील त्यांना सुद्धा परत एकदा सेंड करण्याची मी गॅरंटी देतो. सो अशा पद्धतीनं जे काही ऑफिशियल आन्सर की जे आहे, जे ऑफिशियल आन्सर कीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, तर कोणत्या कोणत्या घटकाचे आन्सर की आले हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे आणि संपूर्ण विश्लेषण आता आपण थोडक्यामध्ये करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, महत्वपूर्ण चॅनलसाठी नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. आता जे आन्सर की आहे त्या आन्सर कीवर तरी बघूयात आपण. तर पोलीस आयुक्त कार्यालय थोडक्यात आपल्याला बघायचं आहे, जास्त काय लांबड लावणार नाही आपण. ओके, सो बघा, दिनांक 13/1/2025 म्हणजे आजचा आहे मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 बद्दल. त्याच्यामध्ये काय दिलं विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा उत्तर तालिकांबाबत संदर्भ दिलेला पाठीमागचा. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23च्या लेखी परीक्षांसाठी एकूण 40,056 उमेदवार पात्र ठरले असून, बघा शिपाई पदासाठी अँसर की आलेले ऑफिशियल आणि एकंदरीत 40,056 उमेदवार हे पात्र ठरले असून त्याची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध शाळा महाविद्यालयामध्ये दिनांक 12/1/2025 रोजी आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, तर 40,056 उमेदवारांनी याची लेखी परीक्षा दिलेली होती आणि विविध शाळा कॉलेजमध्ये ही लेखी परीक्षा घेतलेली होती 12 परिमंडळांमध्ये. सो हे झालं शिपाई पदाचं. आणि पुढे बघायचं, सदरची लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रश्नपत्रिक प्रश्नसंचासह ABCD mumbaipolice.gov.in ह्या वेबसाईटवरती संकेतस्थळावरती जो टाकण्यात आलेला म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता जे आन्सर की आहे ती सेटनुसार दिलेलं आहे. तुमची पोलीस शिपाईची ABCD तुमचं जे सेट होते त्या पद्धतीनं पूर्ण ऑफिशियल आन्सर की आलेली आहे. तुम्ही पाहून घ्यायचं आहे लवकर लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जायचं आणि त्याच पद्धतीनं चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन यापुढे मोफत मिळणार आहे. तर जे काही सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिकेचे प्रश्नसंचासह ABCD official वेबसाईटवरती त्यांनी प्रसिद्ध करण्यात येत असून सदर उत्तर तालिकेबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास उमेदवारांनी एक नवीन desk9recruitmentcell.mum@mahapolice.gov या ईमेलवरती दिनांक 13/1/2025 रोजी सायंकाळी 20 म्हणजे 8 वाजेपर्यंत आक्षेप नोंदवायत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आज तारीख आहे बघा किती, तर आज तारीख 13च आहे, पण यांनी लेट दिलेले आन्सर की त्यांनी लेट दिले ते 13च हे 14 होणार 100%.
13चं हे 14 होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी डेट दिली ती डेट जरी असली 13 तारीख, जे आक्षेप सकाळी पण ही सगळी विश्लेषण दिलेलं आहे, आन्सर की बद्दल सांगितलेलं आहे किंवा आक्षेप कसं घ्यावेत किंवा आक्षेप घेतल्यानंतर कशा पद्धतीने पुढची प्रोसेस होते, तर संपूर्ण विश्लेषण मी पाठीमागं आज सकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं आणि आज संध्याकाळी 5 मिनिटापूर्वीच ऑफिशियल आन्सर की आल्या, जे सगळ्यात पहिलं आपल्या चॅनलकडून तुमच्यापर्यंत पोहोचवते. आपल्या टेलिग्रामवरती टाकलेले पण आहेत, विद्यार्थी चेकआउट पण करतात किती मार्क पडले किती नाही, कुठला कॅन्सल झाला कुठला नाही, सगळं आता सुरू झालं असेल. पण आताच्या घडीला खूप महत्वाचं, तुम्हाला जर काय आक्षेप घ्यायचा असेल तर परत सांगतोय, तर desk9recruitcell.mu@mahapolice.gov.in या ईमेलवरती दिनांक 13/1 ते 14/1 होणार आता या रोजी सायंकाळी 8 वाजेपर्यंत आक्षेप नोंदवायत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची म्हणून सांगितलेलं. कृष्णकांत उपाध्याय जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय 2 पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्याकडून हे ऑफिशियल आन्सर की आउट झालेले याची नोंद घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पहिले 100 प्रश्नांचे उत्तरासह दिलेले आहेत उत्तर तालिका. ए संच आहे, लगेच बी संच आहे, लगेच सी संच आहे, लगेच डी संच आहे. आता हे झालं 40,056 उमेदवारांचे पेपर दिलेले होते त्यांची सगळी इन्फॉर्मेशन पोलीस कॉन्स्टेबल या पदाची. आता हे यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पुढचा घटक कोणता आहे ते आपल्याला बघायचा आहे. शिपाईनंतर पुढचा घटक आहे तो म्हणजे चालक. सो चालकची जी काही आन्सर की आहे त्याच्याबद्दल आपण आता बघणार आहोत. सेम दोन्ही सुद्धा सेमच आहेत, फक्त जी संख्या आहे म्हणजे क्वालिफाय झालेली मुलं आहेत ती कमी जास्त असतात, कारण तिकडे जागा भरपूर होतात, त्यामुळे 1000 प्रमाणात जास्त क्वालिफाय झालेले होते. तर चालक विषयी आपण बघणार आहोत. पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 दिनांक 13/1/2025 दोन्ही सुद्धा आन्सर की ॲट अ टाइम आलेले आहेत. आता कारागृह कधी येईल हे तुम्हाला मी थोड्या वेळात सांगेन, जे कारागृह अजून यायला नाही आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 लेखी परीक्षा उत्तर तालिकाबाबत संदर्भ पाठीमागचा सगळा दिलेला आहे. त्यानंतर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23च्या लेखी परीक्षेसाठी एकूण 15,012 उमेदवार पात्र ठरले असून त्याची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध शाळा महाविद्यालयात दिनांक 11/1/2025 रोजी आयोजित करण्यात आलेली होती. म्हणजे पहिल्या दिवशी चालक आणि कारागृह होतं आणि दुसऱ्या दिवशी शिपाई पदाची होती. सो आन्सर की बद्दल आता पहिला कॉन्स्टेबल प्लस चालकचे आलेले आहे. कारागृहबद्दल मी थोड्या वेळात बोलेन. सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रश्नसंच सह्य ABCD mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर सोबत प्रसिद्ध करण्यात येत असून सदर उत्तर तालिकेबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास उमेदवारांनी desk9recruitmentcell.mun@mahapolice.gov.in या ईमेल आयडीवरती त्यांनी 13/1 म्हणजे 14 तारखेपर्यंत पाहिजे. हे 13 म्हणजे आजच आले, आत्ताच आले लेट. सो 14 तारखेपर्यंत राजू उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्हाला आक्षेप असतील तर याच्यावरती ईमेल आयडीवरती तुम्हाला तुमचे प्रश्न असेल त्या पद्धतीने तुम्हाला जे काही आक्षेप असतील ते नोंदवायचे, त्याची नोंद घ्यायची आहे. आता ह्याच्या पुढं कृष्णकांत उपाध्याय सर ते मगाशीच होते, ते याच पद्धतीने आहेत. आता आन्सर की दिलेली आहे group A, group B, group C किंवा सेट ABCDचं आहे त्या पद्धतीनं सिक्वेन्सनुसार त्यांनी ABCDची अँसर की जी आहे ती अँसर की आता याच्यामध्ये कंटिन्यू खाली पेजमध्ये दिलेले आहेत. तर एकंदरीत 40,046 उमेदवार आणि एकंदरीत चालकचे 15,012 उमेदवार असे सगळे मिळून जे काही शिपाई आणि चालक पदाची एक्झाम दिलेले होते त्यांचे जे पेपर होते 4 सेटमध्ये, त्या चारचे चारही सेटची अँसर की ऑफिशियल आलेली आहे. ही अँसर की आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. त्यामुळे एक विनंती करतोय, तुम्हाला जर अँसर की बघायची असेल, प्रत्येक मुलग्याची विनंती होती की सर ऑफिशियल अँसर की द्या, ऑफिशियल अँसर की द्या, तर ते ऑफिशियल अँसर की आता आलेले आहेत. आता हे झालं दोन्ही घटकांची ऑफिशियल अँसर कीच्या बाबत सगळी इन्फॉर्मेशन. आता कारागृहाची कधी येईल हा प्रश्न मुलांचा असणार आहे, वारंवार असणार आहे की सर कारागृहाची अँसर की कधी येईल. तर कारागृहाची अँसर की आज संध्याकाळी येऊन जाईल किंवा आता येत पण असेल. थोड्याच वेळानंतर कारागृहाची सुद्धा अँसर की येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कुणीही गडबड करू नका आणि कुणीही टेन्शन घेऊ नका. आता ज्यांची ज्यांची अँसर की आल्यानंतर मार्क येतील लक्षात ठेवा, ते मार्क हे फायनल असतील. त्याच्यामध्ये तुम्हाला काही आक्षेप असतील प्रश्नांवरती की नाही या सोर्समध्ये ह्या पुस्तकामध्ये अशा अशा पद्धतीने आहे, तर तुम्हाला सोर्स वगैरे जोडून जे काही त्यांनी ईमेल ID दिला त्या ईमेल आयडीवरती तुम्हाला विथ प्रूफ तुम्हाला तुमचे जे अँसर की ह्याच्या प्रश्नाबद्दल आक्षेप होते ते आक्षेप अँसर की आल्यानंतर एका दिवसामध्ये नोंदवायचे असतात. म्हणजे आज 8 वाजता जर आली असेल तर उद्या संध्याकाळी 8 वाजूपर्यंत तुम्हाला मुभा दिली जाते आणि तदनंतर 8 नंतर उद्या संध्याकाळी 8 नंतर जे काही आक्षेप येतील त्याच्यावरती कोणताही विचार केला जात नाही, याची नोंद घ्यायची. कुणीही तिकडे बघत नाही. पण आजपासून उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सगळ्यांनी जे काही प्रश्नांवरती आक्षेप असतील, हा प्रश्न चुकीचा होता, हा प्रश्न बरोबर होता किंवा सोर्स काय असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं करायचं आहे आणि दिलेल्या मेल आयडीवरती तुम्हाला मेल करायचा आहे की हा प्रश्नाचं उत्तर हे होतं आणि तुम्ही हे दिलाय ते चेंज करावे ही विनंती. अशा पद्धतीने तुम्हाला आक्षेप करायचा आहे याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं जे काही अँसर की होते ते अँसर की ऑफिशियल आलेली आहे आणि लवकर लवकर याच पद्धतीने जर प्रोसेस फास्ट झाली तर लक्षात ठेवायचं की जॉईनिंग सुद्धा फास्ट होणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर ऑफिशियल अँसर की आले का, कधी येणार वगैरे, आज सकाळी सुद्धा व्हिडिओ बनवला होता, पण मला असं वाटत होतं की वेळ होणार खूप, पण कोणत्याही पद्धतीने वेळ नाहीये, प्रोसेसर फास्ट होत आहे. अशाच पद्धतीने निकाल आणि joining and DV and medical and so on जे काही प्रोसेस असेल पुढची ते फास्ट पद्धतीने व्हायला पाहिजे एवढीच विनंती. सो अँसर की आल्यानंतर मार्क बघा, चेकआउट करा, किती येतात बघा आणि त्याच पद्धतीनं ज्यांना ज्यांना पाठीमाग मी सांगितले निवड होणार त्याचा काही विषयच नाही, पण अजून सुद्धा जी मुलं नवीन आहेत आपल्याला आता फॉलो करतात, ज्यांना सिलेक्शन होते की नाही होते हे पाहिजे असेल तर त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा किंवा टेलिग्रामवरती जे आता जॉईनिंग करणार आहात या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घेऊ शकताय. आणि केल्यानंतर तुम्हाला मला प्रायव्हेट मेसेज करायचं की सर माझं नाव असं असं आहे, मी या या घटकामध्ये फॉर्म भरलेला आहे, मला फिजिकलला एवढे पडलेले आहेत, मला लेखीला एवढे पडलेले आहेत, माझा टोटल स्कोर एवढा होतोय, माझी कास्ट ही आहे आणि समांतर आरक्षण असेल तर अशा पद्धतीने आहे. एवढा एकच मेसेज करा, तुम्हाला लगेच जेवढं होता येईल तेवढं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतोय. आज दिवसभरात मी एकदम टाईट शेड्यूल होतं, आता आलोय अजून तोंड सुद्धा धुतलेलं नाही, असंच बसलो येऊन. सो अँसर केल्यानंतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं एक प्रयत्न होता म्हणून एवढं सांगायचं तुम्हाला. सो पटाकन जाऊन पहिले चॅनल सबस्क्राईब करा आणि then मग टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.